जय शिवराय. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी देशातील सर्व दंगलींना सरन्यायाधीश संजीव खन्ना जबाबदार आहेत असा आरोप केला आहे. एका खासदाराने अशा प्रकारे थेट सरन्यायाधीशांवर आरोप करणं केवळ निंदनीयच नव्हे तर न्याय यंत्रणेवरती अविश्वास दाखवणं आहे. माननीय सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्याकडे वक्फ कायदा विधेयकातील सुनावणी सुरू आहे. संपूर्ण भारतभरातून 150च्या आसपास याचिका आल्या आहेत. त्यापैकी काही समर्थनार्थ देखील आहेत. महाराष्ट्र सरकारने या कायद्याला पाठिंबा देणारी याचिका दाखल केलेली आहे. आता एवढ्या सगळ्या याचिकांवर सुनावणी करणं आणि त्यातील प्रत्येकाला न्याय देणं हे अशक्य काम आहे. त्यामुळे निवडक 5 याचिका प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दाखल करून घेण्यात आल्या आहेत. येत्या 13 मेला सरन्यायाधीश संजीव खन्ना सेवानिवृत्त होतील आणि 14 मेला भूषण गवई हे देशाचे सरन्यायाधीश म्हणून सूत्र हातात घेतील. पण त्या अगोदर वक्फ कायद्याबाबत केंद्र सरकारला माननीय न्यायालयाने जी नोटीस पाठवली आहे त्यावर उत्तर येईल आणि सेवानिवृत्त होण्याच्या अगोदर ते काही अंतरिम आदेश देतील अशी भीती या खासदार महाशयांना वाटली असावी. बघूया ते काय म्हणतात ते.
इस देश में धार्मिक युद्ध भड़काने के लिए केवल और केवल supreme court जिम्मेवार है। supreme court अपनी सीमा से बाहर जा रहा है। इस देश में जितने गृह युद्ध हो रहे हैं उसके जिम्मेवार केवल यहाँ के Chief Justice of India Sanjeev Khanna साहब हैं।
माननीय न्यायालयाने हस्तक्षेप केल्याच्यामुळेच दंगली होत आहेत असं खासदार दुबे महाशयांचं म्हणणं आहे. हे त्यांचं बोलणं आहे का त्या आडून सरकारचं? वक्फ कायदा संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाची भूमिका काय आहे, त्यांना आक्षेप नेमका कशावरती आहे, या नवीन कायद्याच्या काही तरतुदी पुढील तारखेपर्यंत अंमलात न आणण्याचं आश्वासन सरकारने त्यांना का दिलं, या सगळ्या विषयावर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात अगोदर आपण सध्या न्यायालयीन परिस्थिती काय आहे ते समजून घेऊया. waqf Amendment Act हा पब्लिक ऍट लार्ज इंटरेस्टचा विषय आहे. कायदा काय सांगतो त्याप्रमाणे व्यापक जनहित, सामाजिक न्याय, सरकारची भूमिका या सगळ्याची नोंद घेऊनच सर्वसाधारणपणे निकाल दिले जातात. या कायद्याला झालेला विरोध सर्वोच्च न्यायालयामुळेच काहीसा सौम्य झालेला आहे. खरं तर कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी ही सरकारची असते, तरी सुद्धा न्यायालयांनी विरोध करणाऱ्या पक्षांना सांगितलेलं आहे की आम्ही या कायद्याची सुनावणी घेतली आहे, त्यामुळे वातावरण गढूळ करण्याची गरज नाही.
waqf Amendment Bill असं नाव दिलेल्या या कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू करण्यात आली आहे. पण यातील दोन तरतुदींवरती त्यांना सरकारची भूमिका हवी आहे. पहिली गोष्ट म्हणजे बोर्डावर दोन गैरमुस्लिमांची निवड कशासाठी, आणि दोन, वक्फच्या ज्या जमिनींची कागदपत्र नाहीत पण वर्षानुवर्ष वापर केल्याच्यामुळे गॅझेट किंवा न्यायालयाच्या आदेशाने मालकी दिली असेल तर नवीन कायदा त्यावर काय भूमिका घेणार? आता या दोन्ही तरतुदी पुढील तारखेपर्यंत वापरणार नाही असे आश्वासन सरकारने दिले आहे. त्यामुळे पुढील तारखेच्या नंतरच अंतिम आदेश देण्याबाबत माननीय न्यायालय विचार करेल. केंद्र सरकारला वक्फ बोर्डावरती संपूर्णपणे नियंत्रण हवं असावं, म्हणूनच त्यांनी दोन बिगर मुस्लिम समाजाचे मंडळी या बोर्डावरती असतील असा नियम केला असल्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे वक्फकडे जमिनीची प्रचंड मोठी मालमत्ता आहे. यातील काही जमिनी पूर्वापार वापरत असल्याच्या कारणाने त्यांच्यावरती मालकी हक्क सांगितला गेला आहे. आता या जमिनी जनतेसाठी हव्या आहेत या कारणाने त्या परत मागितल्या जातील. तसेच कलेक्टर या बाबतीमध्ये निर्देश देणार आहेत. म्हणूनच माननीय न्यायालयाने या संदर्भामध्ये सरकारचं नेमकं काय म्हणणं आहे ते मागितलेलं आहे. या तरतुदींवरती जर न्यायालयाने मनाई म्हणजे स्टे आदेश दिला तर तो उठवणं सरकारसाठी तापदायक होणार आहे. त्यामुळेच सरकारने आश्वासन दिलेलं आहे की पुढील तारखेपर्यंत ते कोणतीही कारवाई करणार नाहीत. ओवेसी किंवा मंडळींनी बाहेर कितीही येऊन दावा केला तरी सुद्धा एक गोष्ट या निमित्ताने स्पष्ट होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा कायदा संपूर्णपणे रद्द होणार नाही. सुप्रीम कोर्टाने तसं सांगितलेलं आहे. आता निशिकांत दुबे आणि उपराष्ट्रपती धनखड का नाराज आहेत ते सुद्धा समजून घेऊया. घटनेच्या 368 नुसार संसदेला कायदे तयार करण्याचे अमर्यादित अधिकार आहेत. ते कोणताही कायदा बहुमताने संमत करू शकतात. फक्त तो कायदा किंवा त्यातील कोणतीही तरतूद ही घटनेच्या विरोधामध्ये असता कामा नये. त्यामुळेच केंद्र सरकारने एखादा कायदा संमत केला आणि त्यातील कोणतंही कलम जर घटनेतील तरतुदींचा भंग करणार असेल तर त्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते. आताही आक्षेप आल्याच्या नंतर न्यायालयाने त्याची दखल घेतलेली आहे. संसद, न्यायपालिका, निवडणूक आयोग या सगळ्या स्वायत्त यंत्रणा आहेत आणि आपल्या देशातील लोकशाही टिकवण्यासाठी प्रत्येकाला काही ना काहीतरी अधिकार देण्यात आलेले आहेत. कायदा करण्याचे अधिकार जसे संसदेला आहेत तसेच कलम 142 नुसार सर्वोच्च न्यायालयालाही कोणत्याही बाबतीमध्ये निर्णय घेण्याचे अधिकार आहेत आणि याच अधिकाराच्या अंतर्गत त्यांनी राज्यपाल आणि अगदी राष्ट्रपतींनाही संमत झालेल्या विधेयकासाठी 3 महिन्याचा कालावधी निश्चित केला. घटनाकारांनी कुणालाही एकतर्फी हुकुमशाही करता येऊ नये यासाठीच अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. न्यायालय या अधिकाराचा निर्णायक आणि आवश्यकता असेल तरच वापर करतात, कारण त्यांना आपल्यावरील जबाबदारीचं व्यवस्थितपणे भान आहे.
अमर्यादित अधिकार उठसूट वापरले जात नाहीत. काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाचे अध्यक्ष कोण असावेत यासाठी जी समिती होती त्याच्यामध्ये केंद्र सरकारने बदल केला. पूर्वी त्यामध्ये पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षाचा नेता आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश अशा तिघा जणांची कमिटी होती. केंद्र सरकारने यामध्ये बदल करून पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळातील एखादा मंत्री आणि विरोधी पक्षनेता अशा तिघा जणांची कमिटी बनवली. आता मला सांगा की तिघा जणांपैकी दोघ जण जर एकाच पक्षाचे असतील तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची निवड ही योग्य प्रकारे होईल का? पण असं जरी असलं तरी सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये कोणतीही भूमिका घेतली नाही, कारण त्यांना माहिती आहे की कलम 142 हे ब्रह्मास्त्र आहे आणि ते सारखं सारखं वापरायचं नसतं, नाहीतर त्याची धार कमी होईल. माननीय न्यायालयांना घटनेच्या 142 कलमाच्या नुसार कोणत्याही बाबतीमध्ये हस्तक्षेप करण्याचा अमर्यादित अधिकार घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी दिलेला आहे. ते स्वतः कायदे पंडित असल्याच्यामुळे हा अधिकार माननीय न्यायालय अत्यंत समजूतदार पद्धतीने वापरतील अशी त्यांची खात्री होती आणि म्हणूनच पक्षाचा चष्मा काढून जर उपराष्ट्रपतींनी या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितपणे अभ्यास केला तर संविधान हे आपल्यापेक्षाही मोठं आहे हे त्यांच्या लक्षात येईल. खासदार दुबे यांनी केलेल्या जाहीर आरोपांवरती त्यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल होईल आणि गुन्ह्याची सुद्धा नोंद होईल. कोर्टाची अवमान याचिका एखाद्या खासदाराला किती त्रासदायक ठरते ते येत्या काळामध्ये कळेल. उपराष्ट्रपती पदावर असल्याच्यामुळे कारवाई होणारच नाही असे नाही, पण माननीय न्यायालय या बाबतीत योग्य तो विचार करूनच आपली पावलं उचलतील. सर्वोच्च न्यायालयाने आतापर्यंत तरी आपली भूमिका उत्तमपणे बजावलेली आहे. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये waqf Amendment बिलाला विरोध करणार नाहीत, पण कायद्याची ही लढाई कायमस्वरूपी चालूच राहील, कारण 1995 साली वक्फ कायद्याच्या विरोधामध्ये टाकलेल्या याचिकांवरती आजही सुनावणी सुरूच आहे. पण तुम्हाला काय वाटतं की माननीय न्यायालयाचा सन्मान राखला जावा की नाही? लोकशाहीतील प्रत्येक स्तंभाचा, घटनेने दिलेल्या अधिकाराचा खासदार आणि संविधानिक पदावर असलेल्यांनी भान ठेवावं की नाही? सर्वोच्च न्यायालय वक्फ कायदा पूर्णपणे रद्द करतील का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या ओळखीचे आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या Info-Motiv चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.